Panvel नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी पनवेल फास्टला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
नाही नाही, पक्षाची अजून उमेदवारी ठरलेली नाही आहे, पण कार्यकर्त्यांचा जो आज या ठिकाणी चाललेला माझ्या पाठीमागे पाठपुरावा इच्छा, त्याच्यामध्ये प्रीतम पाटील प्रीतम म्हात्रेंना उभं करा असं कार्यकर्ते जोरदार बोलतात, नगरसेवक सगळे बोलतात. पक्षाने अजून त्यावर निर्णय घेतला नाही. आज विधानसभेची जी निवडणूक आहे ती पुढे आहे, पहिली लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेमध्ये बी जे पीला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची कामगिरी खऱ्या अर्थानं आज सर्व राज्यातले पुरोगामी आणि धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत त्यांना एकत्र करण्याची एक महत्त्वपूर्ण कामगिरी जे आम्ही करतो आहोत, त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा महत्त्वाचा एक घटक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे की ज्या वातावरणामध्ये आज जागेपेक्षा, पदापेक्षा, खासदारकीपेक्षा, आमदारकीपेक्षा या राज्यातली, या देशातली संविधान आणि प्रामुख्यानं या राज्यातली ज्या पद्धतीची लोकशाही टिकण्याची भूमिका आहे, ते भूमिकेसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. एखादी आमदारकी आमची गेली तरी चालेल, परंतु याच्यामध्ये आम्ही ठाम आहोत. आणि त्या विचारानं आणीबाणीमध्ये आणीबाणी होती, पण अदृश्य आणीबाणी आज देशामध्ये दिसते आहे, ती संपूर्ण नष्ट करण्याची भूमिका जी आम्ही घेतली आहे त्याच्या पाठीमागे आम्ही निश्चितपणे आहे. आणि नेहमी पुरोगामी विचाराचा केंद्रबिंदू हा पनवेल ठरलेला आहे. हे मुंबईच्या उंबरठ्यावर असलेलं पनवेल त्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावेल. आणीबाणीमध्ये पनवेलनी पण महत्त्वाची भूमिका बजावली होती, तीच भूमिका त्याच्यापेक्षा सरस भूमिका पनवेल करणं होईल अशी माझी अपेक्षा. प्रीतम म्हात्रेंनी या महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून जे प्रभावी काम केलेलं आहे आणि विशेषतः महापालिकेचा कारभार आज विरोधी पक्षनेता चालवतो अशी परिस्थिती या महापालिकेमध्ये दिसते आहे. सर्वसामान्यांच्या कामाबाबत अगदी ज्या मी जेव्हा टी व्हीवर महापालिकेचं कामकाज बघतो त्यावेळेला एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून आज काम करताना ज्याप्रमाणे जे एम म्हात्रेंनी या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नगराध्यक्ष असताना जे काम केलं, त्या कामामध्ये त्यांनी जे अनेक कामं अशी केली की ऐतिहासिक कामं ठरली, जी न होणारी कामं होती ती कामं जे एम म्हात्रेंनी केली. बापसे बेटा सवाई असं प्रीतम म्हात्रेंनी आज महापालिकेत काम केल्याबद्दल त्यांना या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो, पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांच्या सगळ्या वाटचालीला मनपूर्वक त्या त्या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण राजकीय सामाजिक कामामध्ये मनापासून शुभेच्छा देतो.